आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
शिव दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. पाचोरा येथे शिवदिनदर्शिका प्रकाशन सोहळा माननीय सौ वैशालीताई सूर्यवंशी, शिवसेना नेत्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, पाचोरा भडगाव यांच्या शुभहस्ते तथा माननीय श्री दीपक सिंग राजपूत, शिवसेना जिल्हा प्रमुख व अरुण पाटील, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ शिवसेना मध्यवर्ती कार्यालय पाचोरा येथे अतिशय आनंदात उत्साहात संपन्न झाला. यावेळी माननीय सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी शिव दिनदर्शिकेचे वैशिष्ट्ये, महत्त्वपूर्ण नोंदी व दैनंदिन जीवनातील दिनदर्शिकेचे महत्त्व विशद केले. तसेच माननीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे या मतदारसंघावरील व माननीय श्री तात्यासो आर ओ पाटील यांच्यावरील नितांत प्रेमाची आठवण करून दिली. वर्षभरातील त्यांनी केलेल्या समाजहिताच्या कार्याचा आढावा मांडला. तसेच अरुण पाटील यांनी येत्या डिसेंबर तेवीस रोजी संपन्न होणाऱ्या माननीय सौ वैशालीताई यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमाची रूप रूपरेषा पत्रकार बांधवांना समोर मांडली. या कार्यक्रमात श्री राहुल संघवी, संचालक मार्केट कमिटी पाचोरा यांच्या केक कापून वाढदिवस साजरा केला गेला. यावेळी दीपक पाटील, उपजिल्हा प्रमुख भडगाव, शरद पाटील, तालुका प्रमुख, अनिल सावंत, शहर प्रमुख पाचोरा, विनोद बाविस्कर, पप्पू राजपूत, भरत खंडेलवाल, मनोहर चौधरी, संदीप जैन युवा उपाधिकारी, शशिकांत पाटील, राजेंद्र राणा, पप्पू सावंत, दादाभाऊ चौधरी, मनोज चौधरी, आनंद संघवी, राहुल सांगवी, गफार भाई, ज्ञानेश्वर चौधरी, समाधान हटकर, खंडू सोनवणे, हरीश देवरे, अभिषेक खंडेलवाल, विनोद राऊत, धरमसिंग पाटील, गांगुर्डे साहेब, D D Nana, Nandu sir, Raju Gaikwad, Shubham Rajput, Sunil Patil sir आदी उपस्थित होते. संचालन प्रस्ताविक नाना वाघ यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.